केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड पंचायत समिती गण हे खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव आहे. त्यातच पंचायत समिती सभापती पद हे खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झाल्याने शहागड पंचायत समिती गणात इच्छुकांची संख्या वाढली आहे. त्यातही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील इच्छुकात अधिक रस्सीखेच सुरू असली तरी मदतीला धावून जाणारे, अडीअडचणीला पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे, विविध पद भूषवलेले सामाजिक कार्यकर्ते, 1995 पासून राजकारणात सक्रिय असणारे, 2002 मध्ये शिवसेनेचे शहरप्रमुख, 2007 मध्ये शिवसेना विभाग प्रमुख, तर 2005 नंतर ग्रामपंचायत सदस्य म्हणून कित्येक वर्ष गावासोबत पंचक्रोशीतील जनतेची सेवा करत अनेक आंदोलने यशस्वी करत सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मार्गी लावणारे, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलने करून 2018 मध्ये सहानुग्रह अनुदान मिळवून देणारे, सार्वजनिक उपक्रमात रक्तदान शिबिरे, डोळ्यांची शिबिरे, सर्व रोग निदान शिबिरे घेतली. गावातील सार्वजनिक जयंती उत्सव प्रामुख्याने सहभाग, गावातील प्रत्येक अडीअडचणीत चळवळीत सहभागी होऊन जनतेसाठी सदैव तत्पर राहणारे, संजय गांधी निराधार समितीवर असताना अपंग निराधार लोकांच्या पगारी चालू करण्यासोबतच सर्वसामान्य जनतेची मोठमोठ्या हॉस्पिटलचे बिले योजनेतून बसून आर्थिक फायदा करण्याचे काम विनायक मचे यांनी इमान एतबार करत परिसरात विश्वासू व सच्चा कार्यकर्ता म्हणून आपली ओळख निर्माण केली. शांतता समितीच्या सदस्य, तंटा मुक्ती समितीचे उपाध्यक्ष पदाच्या माध्यमातून अनेक लोकांचे तंटे मिटवून कित्येक प्रश्न मार्गी लावले. तसेच वेणूबाई मचे यांनी 2015मध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहिले, तर 2017मध्ये सेवा सोसायटीच्या व्हाईस चेअरमन माध्यमातून त्यांच्या राजकारणात सक्रिय सहभाग आहे. कोणत्या ना कोणत्या समाजसेवेतून परिचित असलेले विनायक मचे यांच्या मातोश्री वेणू मुरलीधर मचे यांचे नाव अग्रस्थानी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पहिल्या फळीतील नेत्यांवर शहागड जिल्हा परिषद गटात व पंचायत समिती गणातील जनतेतून प्रचंड प्रमाणात नाराजीचा सूर आहे. त्या अनुषंगाने नवीन चेहरे निवडणुकीत उतरवा अशी मागणीही काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री राजेश टोपे यांच्याकडे केली असल्याचे टोपे यांचे निकटवर्तीय पदाधिकाऱ्यांनी चौफेर महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले. त्यामुळे पक्षप्रमुख जुन्यांनाच पुन्हा संधी देणार की नवीन फ्रेश चेहरे विनायक मचे यांना निवडणुकीच्या आराखड्यात उतरवणार याकडे राष्ट्रवादी शरद पवार गटासह विरोधकांचेही लक्ष लागले आहे. शहागड पंचायत समिती गणातून विनायक मचे सह माजी सरपंच मधुकर मापारी, अ कादर कुरेशी, आमिर जाकीर शेख, जाफर तांबोळी, अशफाक शहा अशा 5 जणांनी तालुका अध्यक्ष सतीश होंडे यांच्यामार्फत पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. आमचे प्रतिनिधी I सय्यदसह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.